नमस्कार, Shri Swami Samarth. मी उज्ज्वला वाघ स्वागत करते तुमचं माझ्या रसभरीत खानदेश या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी इडली डोश्याचं भिजवणार आहे. तसं डोसेच करणार आहे, पण इडलीचंही सेम तसंच करते मी. तर 1 किलो तांदूळ घेतला मी रेशनच्या इकडे, तर पाव किलो डाळ घेतली उडदाची. तर त्यांना 3-4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं व रात्रभर भिजवून घेतलं व सकाळी परत एका पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतले दोघं पण व मिक्सरमधून वाटून घेतले बारीक व मिक्स करून एका डब्यातच टाकून दिले मी व 3-4 तासासाठी छान बंद करून देते डब्याचं झाकण, मस्त छान फुलून जातं आपलं पीठ मग. व एका बाउलमध्ये काढून मी त्याच्यात पाणी घालून मीठ घालून घेतलं होतं डोश्यासाठी. तर छान डोसे निघत होते त्याचे. तर हे बघा असे डोसे झाले होते. त्यासोबत मी आंबट गोड वरण लावून घेतलं होतं. कुकरमध्ये सिंपल आपली डाळ, तुरीची डाळ धुवून टाकली होती पाण्यात. त्याच्यात तेल, सांबार मसाला, थोडं लाल तिखट, हळद, मीठ, कांदे, कोथिंबीर, कढीपत्ता व चिंचेचं पाणी व गुळाचं पाणी घालून कुकरमध्येच मी 2-3 शिट्ट्या देऊन दिल्या होत्या. छान झालं होतं झटपट. मग त्यासोबत दह्याची चटणी केली होती आपल्या डाळ्या व शेंगदाण्याची. तर ती रेसिपी नंतर दाखवेल मी. इकडे मी तवा घेतला होता साधाच पोळींचा तवा. आणि तुमच्या पोळींच्या तव्यावर जर निघत नसले तर भाकरी वगैरे करायची आणि तर छान निघतात मग. आणि जरी तुम्ही भाकरी वगैरे केलेल्या असल्या तर काय करायचं, थोडा 1-2 छोटे कांदे चिरून घ्यायचे व त्या तव्यावर तळून घ्यायचे 5 मिनिटासाठी थोडं तेल घालून, मग आपोआपच डोसे निघतात. तर कधी कधी आपला तवा हे होतो, तर मी तसंच करते. तर हे बघा छान आपला डोसा तयार होता. व मी साईडला कडेने थोडं तेल घालून घेतलं. मग असं व्यवस्थित खुरपीने थोडं 1-2 थोडं तेल घालायचं व वरून असं छान खुरपीने असं प्रेस करत राहायचं, म्हणजे छान चपटा होऊन जातो तो आपला डोसा. किंवा तुम्ही वाटीने केला तर छान होऊन जातो, तर मी चम्मचनेच करते. तर छान निघत होते डोसे. सगळे डोसे मी या प्रकारे करून घेतले. नंतर तर खुरपीचं पण काम येत नाही, त्याचे त्याचेच कड्याबरोबर निघतात. तर तुम्हाला हे काम कंटाळवाणी वाटत असेल तर आदल्या दिवशीच रात्री भिजू घाला झोपायच्या वेळेस, म्हणजे मग सकाळी पटकन वाटून दिवसभर व्यवस्थित त्याला ठेवता येतं व पाहिजे तेव्हा आपल्याला मुलांना करून देता येतं, तेही खुश राहतात. मी शनिवारी भिजू घालते, म्हणजे रविवारी टेन्शन नसतं मुलांना काहीतरी वेगळं पाहिजे म्हणून. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. व तुम्ही इडली करत असाल तर एक वाटी पोहे घाला फक्त त्याच्यात भिजून वाटायच्या वेळेस. तर कशा वाटतं तुम्हाला माझ्या रेसिपी तेही कमेंट्समध्ये नक्की टाका. व अशाच झटपट पारंपरिक व पौष्टिक रेसिपीसाठी माझ्या रसभरीत खानदेश या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.